काळम्मावाडी धरणातून पस्तीसशे क्युसेस पाण्याचा विसर्ग. दुधगंगा नगर तालुका राधानगरी येथील राजर्षी शाहू सागर धरण परिसरात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असून धरणाच्या परिचलन सूचनेनुसार पाणीसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी आज दुपारी बारा वाजता धरणाच्या वक्राद्वार सांडव्यावरून पंचवीसशे क्युसेस तर जलविद्युत केंद्रातून एक हजार क्युसेस असे एकूण दुधगंगा नदीपात्रात पस्तीसशे क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे.
आज अखेर धरण परिसरात दोन हजार तीनशे एकोणचाळीस मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. परिणामतः धरणाच्या जलाशयाची पातळी सहाशे एक्केचाळीस पूर्णांक ब्याऐंशी मीटर असून धरणाचा पाणीसाठा पाचशे ब्याऐंशी पूर्णांक सहाशे शेहेचाळीस दशलक्ष घनमीटर इतका आहे. आज स्थितीला धरणात वीस पूर्णांक सत्तावन्न टी एम सी म्हणजेच एक्क्याऐंशी पूर्णांक दोन टक्के धरण भरलं आहे. दूधगंगा नदीकाठच्या नागरिकांनी सावधानगिरी बाळगावी असं आवाहन दूधगंगा काळम्मावाडी धरणाच्या अधिकाऱ्यांकडून करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, काळम्मावाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.